Saksham news channel network, आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. कॉमेडियन कुणाल कामरा यांच्यावर विरुद्ध गुन्हा दाखल करा, शिवसेना जळगाव जामोदची मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे दिनांक मार्च पंचवीस रोजी कॉमेडियन कुणाल कामरा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी तक्रार जळगाव जामोद शिवसेनेच्या वतीने जळगाव जामोद पोलीस स्टेशनला देण्यात आली. कॉमेडियन कुणाल कामरा याने शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब याचे संदर्भात आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात यावा अशी तक्रार संजय दिंगबर भुजबळ, शिवसेना शहरप्रमुख जळगाव जामोद व इतर शिवसेना पदाधिकारी यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. दिलेल्या तक्रारी त्यांनी म्हटले की कॉमेडियन कुणाल कामरा याने शिवसेना मुख्य नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे संदर्भात कवितेतून खालच्या भाषेत आक्षेपार्ह विधान केलेले आहे. तसेच हा कुणाल कामरा याने यापूर्वी देखील देशाच्या उच्च पदावर असणाऱ्या नेत्यांवर देखील असे विधान यापूर्वी केलेली आहेत. अशा प्रकारे या सडक्या डोक्याच्या कुणाल कामराच्या या घृणास्पद कृत्याबद्दल जळगाव जामोद शहर शिवसेनाचे वतीने निषेध नोंदवत त्याचेवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याचेवर गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे यापुढे असे विधान आमचे नेतेविरुद्ध खपवून घेतले जाणार नाही. तक्रार देतेवेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख देविदास घोपे, शिवसेना शहरप्रमुख संजय भुजबळ, प्रसिद्धीप्रमुख बाळू पाटील शिमरे, शिवसेना तालुका प्रमुख संजय धुळे, हरिभाऊ पारसकर, माजी सभापती पंचायत समिती जळगाव जामोद, किसान सेना तालुका सेना तालुका प्रमुख प्रकाश घोंगटे, शिवसेना तालुका संघटक अनंता बकाल, उपशहर प्रमुख राजेंद्रसिंग परिहार, विलास दातीर, एकलव्य पाटील, युवा सेना उपतालुका प्रमुख मंगेश टाकसाळ, विठ्ठल सिंह चव्हाण शिवसैनिक तक्रार देतेवेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला उपस्थित होते. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता जिल्हा प्रतिनिधी बुलढाणा पवन ठाकरे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.
मंत्री तथा उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या विरोधामध्ये यांच्यावर आक्षेपार्ह अशी कविता कुणाल कामरा यांनी केली आहे. हा कुणाल कामरा कोणाचा पित्तू आहे? याला कोणी भडकवलेलं आहे? याला कसा माज आला आहे? आज त्याची आम्ही इथे रितसर तक्रार दिली आहे आणि यापुढे जर तो कोणालाही कुठेही दिसला तर आम्ही त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणून पोलिसाचा दंडुका दाखवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॉमेडियन कुणाल अ, कामरा याने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या अ, विरुद्ध अ, म- कवितेतून आक्षेपार्ह खालच्या दर्जामध्ये त्यांनी भाष्य केलेलं आहे. या भाष्याचा शिवसेना जळगाव जामोद शिवसेनेच्या शहर शिवसेना तसेच तालुका शिवसेनेच्या वतीने समस्त शिवसेना पदाधिकाऱ्याच्या वरती आम्ही निषेध व्यक्त करतो आणि आम्ही.